नमस्कार मित्रांनो, तुमच्यासाठी मोठी आनंदाची बातमी आली आहे. मित्रांनो, शेतकऱ्यांना छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी कर्जमाफी योजनेअंतर्गत दिल्या जाणाऱ्या कर्जाबाबत एक महत्त्वपूर्ण अपडेट आली आहे. मित्रांनो, शेतकऱ्यांना पुन्हा एकदा कर्जमाफी होणार आहे. मित्रांनो, ही कर्जमाफी कोणत्या शेतकऱ्यांना होणार आहे, तसेच मित्रांनो ही कर्जमाफी किती लाखापर्यंत होणार आहे, ही सविस्तर माहिती आपण जाणून घेणार आहोत. त्यासाठी नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तसेच चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल अवश्य सबस्क्राईब करा. चला जास्त न वेळ घेता व्हिडिओ सुरू करूया. तर पहा मित्रांनो, राज्यातील शेतकरी हे पीक कर्ज व अन्य शेती कर्जासाठी जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँका व व्यापारी बँकांवर अवलंबून असतात. या बँकांतर्फे दिल्या जाणाऱ्या पीक कर्जासाठी केंद्र व राज्य शासनातर्फे शेतकऱ्यांना व्याज सवलतीच्या योजना राबवल्या जातात. त्यामुळे या शेतकऱ्यांना पीक कर्ज 0% किंवा सवलतीच्या दराने उपलब्ध करून त्यांची मुदतीची परतफेड करण्यासाठी मदत होते. तसेच मित्रांनो, 2012 ते 2013 तसेच सन 2015 ते 16 या सलग 4 वर्षात राज्यातील विविध भागात जिल्ह्यात अपुरा पाऊस झाल्यामुळे खरीप व रब्बी हंगामात मोठ्या प्रमाणात 50 पैसेपेक्षा कमी पैसेवारी जाहीर करण्यात आली आहे. तसेच मित्रांनो, सन 2013 ते 14, 14 ते 2015 या वर्षात राज्याच्या काही भागात अवकाळी पाऊस व गारपिटीमुळे झालेल्या शेती पिकांचे नुकसान अशा वेगवेगळ्या नैसर्गिक आपत्तीच्या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांचे नुकसान झाल्यामुळे बरेच शेतकरी पीक कर्जाची तसेच इतर शेती संबंधित कर्जांची वेळेवर परतफेड करू शकले नाही. त्यामुळे हे शेतकरी थकबाकीदार राहिले आहे. म्हणून अशा शेतकऱ्यांना बँकेकडून नव्याने कर्ज घेण्यासाठी अडचणी निर्माण झाल्या आहेत. त्यांना नवीन कर्ज देण्यासाठी बँकांनी नकार दिला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या अडचणी अधिकच वाढत गेल्या आणि या पार्श्वभूमीवर मार्च 2017च्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहात अशा सर्व शेतकऱ्यांचे कर्ज माफ करण्याबाबत एक महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आला आहे, जेणेकरून त्या शेतकऱ्यांना अगोदरचे कर्ज हे माफ होईल आणि त्यांना पुन्हा नव्याने शेती कर्ज हे घेता येईल. आणि त्याकरिता छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना कर्जमाफी करण्यात आली आहे. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांचे शेती संबंधित सर्व प्रकारचे कर्ज हे माफ करण्यात येणार आहे. तसेच मित्रांनो, 2017 मध्ये या योजनेअंतर्गत 44 लाखापेक्षा जास्त शेतकऱ्यांना 18,762 कोटी इतका कर्जमाफीचा लाभ देण्यात आला आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, बऱ्याच शेतकऱ्यांना छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजनेअंतर्गत कर्जमाफी करण्यात आली आहे, परंतु सॉफ्टवेअरमध्ये त्रुटी निर्माण झाल्याने या योजनेची साईट बंद झाली आणि 6,56,000 शेतकरी हे पात्र असूनही कर्जमाफीपासून वंचित राहिले आहेत. त्यांची कर्जमाफी झाली नाही. परंतु आता जेवढे पण शेतकरी कर्जमाफीपासून वंचित राहिले आहेत, अशा शेतकऱ्यांना नागपूर येथे नुकत्याच पार पडलेल्या हिवाळी अधिवेशनात मुख्यमंत्र्यांनी उर्वरित शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्याची घोषणा केली आहे. लवकरच याची अंमलबजावणी केली जाणार असल्याचे मुख्यमंत्र्यांनी विधानसभेत बोलताना स्पष्टपणे सांगले आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो, राज्यातील छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी कर्जमाफी योजनेपासून जे उर्वरित शेतकरी आहेत अशा शेतकऱ्यांची कर्जमाफी ही लवकरात लवकर केली जाणार आहे. तेव्हा मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजनेसंदर्भातील छोटीशी आणि महत्त्वपूर्ण अपडेट होती. मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला आवश्यक सबस्क्राईब करा. धन्यवाद.